बिंदास निर्भीड बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ Bindass News. प्रायोजक रवी जगताप यांची साई श्रद्धा मोबाईल शॉपी. सर्व प्रकारचे नामांकित नवीन मोबाईल फोन्स, ॲसेसरीज आणि मोबाईल दुरुस्तीसाठीचं एकमेव विश्वसनीय ठिकाण. पत्ता panchayat samiti कॉर्नर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर. वैजापूर विधानसभेचा रणसंग्राम खूपच लक्षवेधी ठरला. एकंदरीत या रणसंग्रामात मोठ्या प्रमाणात टीका टिप्पण्या झाल्या, परंतु आता ही निवडणूक संपत नाही तोच नगरपालिका आणि जिल्हा परिषदेसह panchayat samiti या निवडणुका होण्याची चिन्ह स्पष्ट आहे. यातच वैजापूरचे कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या दणदणीत विजयानं भल्या भल्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. मातंबराची तर पाचावर धारण बसली आहे. आता jilha parishad लढणाऱ्या कुठल्याही पक्षाच्या उमेदवाराला रमेश बोरनारे यांचं विकासाचं चक्रव्यूह भेदणं हे मात्र आव्हानात्मक होणार आहे. परंतु असं असलं तरी jilha parishad आणि विधानसभा यात मोठा फरक असल्याचं काही जण अगदी सहजच बोलून जात आहेत. यातच jilha parishad, panchayat samiti या उमेदवार जे आहेत ते या निवडणुकीसाठी गुडघ्याला बासिंग बांधून आहेत. पेटीगाठींचा वेग वाढविताना अशातच संभाव्य उमेदवारांची चर्चा आता आपण या रिपोर्टमध्ये पाहणार आहेत. नमस्कार, मी प्रवीण पाटील, बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर तुम्हा बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. चला तर नजर टाकूया वैजापूर तालुक्यातील लासूर गटामधील प्रमुख नामांकित चर्चेत असलेल्या चेहऱ्यांवरती. आजच्या रिपोर्टमध्ये आपण जाणून घेणार आहोत लासूर विभागातील संभाव्य jilha parishad आणि panchayat samiti उमेदवारांबद्दल. कुठला उमेदवार कुठल्या पदासाठी, कुठल्या उमेदवारीसाठी निवडणूक लढवणार यावरती आज आपण प्रकाश टाकूया. महायुती ही निवडणूक एकत्र लढवू शकते, तर महाविकास आघाडी सुद्धा एकत्र असण्याचे संकेत मिळत आहेत असा अंदाज असला तरी यातच मागील वेळी अगदी कानाजवळून गोळी गेली आणि थोडक्यात नेम हुकला म्हणून आजही चर्चेत आहेत ते म्हणजे माजी खासदारांच्या सुनबाई वैशालीताई पाटील यांना टफ देणारे सुभाष पाटील तांबे. तांबे यांनी अगदी टफ फाईट दिली, टफ लढत दिली, लक्षवेधीही केली, परंतु थोडक्या मतांनी कार्यक्रम हुकला. अजूनही ही जागा कुठल्या प्रवर्गाला जाईल हे निश्चित नसलं तरी सुद्धा खुल्या प्रवर्गाची चर्चा मात्र दबा धरून आहेत. यावेळी तांबे यांनी आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या विजयासाठी प्रयत्न केल्याने, काम केल्यानं ते ही निवडणूक धनुष्यबाणावरती लढू शकतात असे आमदारांचे निकटवर्ती आहेत. याशिवाय मुलगा ईश्वर तांबे यांचाही दांडगा जनसंपर्क असल्यामुळं जिल्हा परिषदेकरता त्यांच्या हातात तीर कमान म्हणजेच धनुष्यबाण दिल्या जाऊ शकतं. हे गणित असंच चर्चेत राहिलं तर त्यांच्या विरोधात यावेळी मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावंत आणि अंबादास दानवेंचे प्रिय असलेले माजी panchayat samiti सभापती मानाजी पाटील मिसाळ यांना महाविकास आघाडीकडून संधी मिळण्याची दाट शक्यता आहे.
याशिवाय मनाजी मिसाळ यांच्याकडं मागील एक पंचवार्षिक जिल्हा परिषदेचा सदस्यपदाचा अनुभव सुद्धा आहे. त्यामुळे मनाजी पाटील मिसाळ यांना डावलून पक्ष धोका पत्करणार नाही हे मात्र निश्चितच. असं असलं तरी उबाठामध्येही मनाजी पाटील यांचे पाय ओढणाऱ्यांनी त्यांना मदत केली पाहिजे. जर त्यांना साथ दिली, याशिवाय या दोघांमध्ये आजपर्यंत चर्चेत आहेत ते म्हणजेच भाजपचे कल्याण पाटील दांगोडे यांना मागील दोन निवडणुकीत थोड्याफार फरकानं अपयश आलं असलं तरी जर योगायोगानं संधी भेटली तर कमळ घेऊन तेही जिल्हा परिषदेच्या मैदानात उतरू शकतात. मात्र संभाव्य या तीन चेहऱ्यांपैकी दोन चेहरे कुठले तरी असणार हे मात्र नक्कीच. परंतु पक्षाशी एकनिष्ठ असलेले दांगोडे यांना पक्षादेश आणि महायुतीचा समन्वय साधता आला तर मात्र ही निवडणूक उत्सुकता आणि उत्साह वाढवणारी ठरणार आहे, यात शंका नाही आहे. याशिवाय शिवसेना एकनाथ शिंदेच्या पक्षाकडून जळगावचे सरपंच असलेले संभाजी पाटील जगताप एक संयमी व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. शिवराईचे सरपंच राजेंद्र पाटील चव्हाण, जिल्हा दूध संघाचे माजी उपाध्यक्ष आणि उपाध्यक्ष कचरू अण्णा डिके यांची नावं समोर येऊ शकतात. याशिवाय दिगंबर वाघचौरे सुद्धा इच्छुक असल्याचं समजतंय. या नावांच्या व्यतिरिक्त इतरही हौशे नऊशे अपक्ष उमेदवार ऐनवेळी या jilha parishad पंचायत समितीच्या रणांगणामध्ये समोर येऊ शकतात. लासूर विभागातील दोन गणांबद्दल आता आपण चर्चा करूया. सर्वप्रथम पालखेड आणि लासूर या गणातील संभाव्य उमेदवार, तर नजर टाकूया पालखेड गणाबद्दल. पालखेड गणाबद्दल जाणून घ्यायचं झाल्यास पालखेड महायुतीकडून संभाजी पाटील जगताप यांच्या नावाची पंचायत समितीसाठी चर्चा रंग धरून आहे. याशिवाय माजी पंचायत समितीचे सभापती पालखेड गावचे भूमिपुत्र असलेले पालखेड गावचेच एक दिग्गज असलेले आणि त्यांचे अत्यंत विश्वासू असलेले खुल्या प्रवर्गातून ग्रामपंचायत सदस्य आणि विविध सेवा संस्थेचे संचालक भानुदास जगदाळे यांना बाळू पाटील यांच्या मार्फत संधी मिळू शकते. कारण एकाच पंचवार्षिकमध्ये जगदाळे यांना दोन निवडणुका लढल्यात आणि दोन्ही निवडणुकामध्ये बहुमताधिक्याने जनतेने त्यांना निवडून दिलाय. याशिवाय गावच्या राजकारणासह गणातील प्रत्येक गावात जगदाळे यांचा चांगला जनसंपर्क आहे. यातच जर बाळू पाटील शेळके यांनी श्रीकृष्णाची भूमिका घेतली तर या लढतीत जगदाळे अर्जुन ठरतील यात शंका नाहीये. त्यामुळे पंचायत समितीची जागा जगदाळे यांना मिळू शकते. याशिवाय जर जागा ओबीसीकडे गेली तर विद्यमान सरपंच असलेले रामहरी शेळके यांच्या सौभाग्यवती आशाताई शेळके यांच्यापैकी रामहरी शेळके किंवा आशाताई शेळके यांना सुद्धा पंचायत समितीचं तिकीट भेटू शकतं. रामहरी शेळके यांना तिकीट मिळाल्यास गाव आणि परिसरातील विरोधक सुद्धा त्यांना मदत करतील यात शंका नाही. याशिवाय नवनाथ शिंदे, गणेश काळे आणि राजू चव्हाण यांची नावं पुन्हा पंचायत समितीच्या रणांगणामध्ये चर्चेत आहेत. महाविकास आघाडीकडून उबाठा यांच्या पक्षाकडून नंदकिशोर जाधव यावेळी तिकीट मिळवण्याच्या शर्यतीत आहेत. माजी खासदार चंद्रकांत खैरेंच्या विश्वासार्ह ठरलेले जाधव हे ऐनवेळी जिल्हा परिषदेकडेही हात घालू शकतात, ही शक्यता नाकारता येणार नाही. तसेच माजी खासदार यांच्या परिवारातील कोण्या एक सदस्याचे नाव चर्चेतून समोर येऊ शकतं. शिवाय सारंगधर डिके यांनाही परदेशींच्या मदतीनं तिकीट मिळू शकतं. डॉक्टर दिनेश भाऊ यांची ते अतिशय निकटवर्ती असल्यानं तिकडं सुद्धा पारडं झुकू शकतं. याशिवाय अनेक दिग्गज ऐनवेळी मैदानात उतरू शकतात. एकंदरीत लासूर विभागातील लासूर गणात जर बघितलं तर महाविकास आघाडीचे बहुचर्चित चेहऱ्यांपैकी एक असलेला चेहरा म्हणजे विठ्ठल पाटील डमाळे. हे निवडणूक ठामपणे लढवतील असा कयास मानला जातोय, कारण धोंदलगावच्या राजकारणात विठ्ठलरावांनी एक वेगळा जम बसवलाय. सर्वात कमी वय असलेल्या त्यांच्या पत्नीला जनतेनं भरभरून मतं दिले, आशीर्वाद दिले, त्यामुळे त्या चर्चेत आल्या. शिवाय सरपंचही झाल्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये युवसेना जिल्हा प्रमुख पदावर असलेले विराजमान असलेले विठ्ठल डमाळे यांचे सर्वांसोबत संबंध चांगले असले, त्यामुळे त्यांना या निवडणुकीत पक्ष डावलू शकत नाही हे तितकंच सत्य आहे. पंचायत समितीमध्ये जर जागा ओबीसी प्रवर्गाकडे राहिली तर डमाळे यांचा प्लॅन बी त्यांना पंचायत समिती उमेदवार करेन हे मात्र नक्की आहे. आता तो प्लॅन बी कुठला आहे यावरती आपण पुढच्या रिपोर्टमध्ये चर्चा करणार आहोत. याशिवाय लासूर गावचे भूमिपुत्र असलेले किशोर पाटील हरिश्चंद्रे यांना जर आमदारांचा वरदहस्त मिळाला तर महायुतीकडून त्यांना पंचायत समितीसाठी तिकीट मिळू शकते. परंतु चर्चा आहेत लासूर गणात प्राबल्य राखून असलेले रितेश शेठ मुनोत यांची, कारण मुनोत यांची ही निवडणुकीच्या आखाड्यात ऐनवेळी एंट्री होऊ शकते आणि मुनोत यांना उमेदवारी जर दिली तर त्या ठिकाणी विजयाचे संकेत सुद्धा त्यांच्याकडे येऊ शकतात अशी शक्यता असल्यानं त्यांच्याकडे हे तिकीट जाऊ शकतं. मित्रांनो, या रिपोर्टमध्ये मांडण्यात आलेली माहिती ही जन जनकल्पक कयासावरती आधारित असून बिंदास मीडिया या माहितीशी सहमत असेल तसं नाही, कारण राजकीय गणित कुठल्याही क्षणाला बदलू शकतात हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. हा सगळा अंदाज आहे आणि अंदाजाच्याच माध्यमावरती आपण सर्व या रिपोर्टमध्ये ही माहिती देण्याचा प्रयत्न केला. याशिवाय अनेक हौशे नवशे सुद्धा गुडघ्याला बासिंग बांधून तयार असणार आहेत, त्यांची सुद्धा नावं ऐनवेळी चर्चेत येऊ शकतात. नवे नवे तर उमेदवारीमधून बॅलेट पेपरवरती सुद्धा येऊ शकतात, इतकं सत्य आहे. आपल्याला हा रिपोर्ट कसा वाटला आणि संभाव्य चेहरे कोण, संभाव्य उमेदवार कोण याबद्दल आपलं मत मतांतरे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. सोबतच चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर एक सबस्क्राईब करायलाच पाहिजे. धन्यवाद.